उधळा रे गुलाल, वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा भक्ताचा तूच कैवारी. अशक्य ही शक्य करतो रे क्षणात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. माझ्या सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप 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 स्वामीमय शुभेच्छा. चैत्र शुक्ल द्वादशी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. 31 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. 31 मार्चला काय आहे तर आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रगट दिन आहे. अरे 31 मार्चला काय आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं सदैव सांगणाऱ्या आपल्या महाराजांचं प्रगट दिन. 31 मार्चला काय आहे, जेव्हा सगळे साथ सोडून जाता तेव्हा फक्त भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या माझ्या महाराजांचं प्रगट दिन. म्हणून आपल्या सगळ्यांसाठी महाराजांचं प्रगट दिन अतिशय महत्त्वाचा आणि दिवाळी दसऱ्याशिवाय कमी नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांचं प्रगट दिन कसा साजरी करावा त्या संदर्भातलीच माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी चैत्र शुक्ल द्वादशी हा दिवस महाराजांचा प्रगट दिन आहे. महाराजांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नाही आहे, ते प्रगट झालेले आहे. म्हणून महाराजांचा प्रकट दिन असं म्हटलं जातं, स्वामी जयंती म्हटली जात नाही. असो, तर आता या प्रकट दिनानिमित्त कसा साजरी करावा, तर सगळ्यात आधी महाराजांना काय आवडतं तर त्यांना फक्त आणि फक्त तुमची भक्ती आवडते. बाकी आपलंही महाराजांना खूप काही देणं लागतं, आपल्याला खूप हौस असते महाराजांना छान वस्त्र घालावं, त्यांना हिना अत्तर लावावं, त्यांना गोडधोड करावं, थोडंसं सजावट करावी, हे सगळं आपल्यावर असतं. पण त्यांना काय हवं आहे तर त्यांना तुम्ही हवे आहे, तुमची भक्ती हवी आहे. आता महाराजांचा प्रकट दिन कसा साजरी करावा तर अर्थात सकाळी लवकर उठून स्नानापन्न होऊन लवकर उठून आंघोळ करून तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. ह्या दिवशी महाराजांची षडाक्षरी पूजा करायची असते. आता अभिषेक कसा करायचा ते पण सांगते, कृती करत नाही, डायरेक्ट करून दाखव, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला मी ओरली सांगते. तर बघा, ज्यांच्या घरात मूर्ती आहे, छोटी मोठी कुठली पण, अगदी तुम्ही त्या दिवशी जरी मूर्तीची स्थापना केली तरी हरकत नाही. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना 16 वेळा पुरुष सूक्त म्हणावं. 16 वेळा, एक वेळा म्हटलं तर चालेल का? मला सांगा, जर एवढा मोठा दिवस आहे तर सेवेच्या बाबतीत का कंजूसपणा करावा? तर संपूर्ण आता महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक लवकरात लवकर करा. अगदी 9:30 10 ठीक आहे, किंवा 10:30च्या आरतीपर्यंत, अगदी लवकरात लवकर 10:30 10:30पर्यंत तुम्ही अभिषेक करा. किंवा अगदी पहाटे उठून केलं तर अतिशय उत्तम, पण आपल्या जबाबदाऱ्या बरेच काही कामं असतात आपल्याला, म्हणून लवकरात लवकर अभिषेक करा. अभिषेक करताना 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं, एक वेळा श्री सूक्त म्हणायचं. श्री सूक्त म्हटल्यावर फलश्रुती म्हणताना हात जोडायचे, पाण्याचा अभिषेक करायचा नाही. त्याच्याबरोबर पवमान सूक्तम जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते एकदा म्हणायचं.
आणि रामरक्षा 1 ते 9 ओव्यांपर्यंत रामरक्षा म्हणायची, फलश्रुती म्हणायची गरज नाही. अभिषेक पाण्याचा करा, पंचामृताचा करा, त्याच्याबरोबर चंदनाचा करा, मधाचा करा, साखरेचा करा, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यांनी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक फक्त पाण्याने केला तरी चालेल, पण षडाक्षरी पूजा आपल्याला किती भली मोठी हौस असते आपल्याला, म्हणून तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक महाराजांची सेवा कोणीही करू शकतो. अर्थात एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलाकडनं, नवऱ्याकडनं, सासूबाई कोण असेल घरातल्यांकडनं करून घ्या. आता महाराज विटाळ सुतक पाळत नाही, मान्य आहे, तरी पण आपण तेव्हा महाराज होते, आजही महाराज निर्गुण स्वरूपात आहे, पण मला मासिक धर्म आहे, मग मी देवाची म्हणजे महाराजांची सेवा करू का? तर ते आपल्याला पण बुद्धीला, कारण याच्या मागचं पण काही कारण आहे. मासिक धर्म असल्यावर आपली मानसिक शारीरिक स्थिती नसते की आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, म्हणून दुसऱ्यांकडनं करून घ्या. हो, तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता, त्याला काही बंधन नाही, कुठलेही नियम अटी नाही आहे. त्याच्याबद्दल पण मी नंतर सांगते, आता हे सांगते फक्त. आता अभिषेक करून झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना कधी कधी महाराजांच्या कानामध्ये, डोळ्यामध्ये पाणी असतं, ती सगळी व्यवस्थित स्वच्छ करावी. स्वच्छ करून झाल्यावर महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय होतं, मग महाराजांना हिना अत्तर संपूर्ण त्यांच्या मूर्तीवर लावा. हे करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जे तुम्हाला म्हणता येईल किंवा जे तुम्हाला सोपं आहे, जे आवडतं तुम्हाला म्हणायला, किंवा महाराजांचे सगळे छान छान गाणे किंवा तारक मंत्र तुम्ही लावून या सगळ्या सेवा करू शकता. फक्त अभिषेक करताना ज्या काही गोष्टी सांगितल्या हवं तुम्ही तिथे तुम्हाला लिहून देईल, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिहून देईल, काळजी करू नका. तर हे सगळं झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची, मूर्तीला हिना अत्तर लावायचं, महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावायचा, महाराजांना वस्त्र परिधान करायचे, फूल असेल ते अर्पण करावं, त्याच्यानंतर साखरेचा नैवेद्य ठेवावा. आता ही झाली मांडणी, ही झाली सेवा. तुम्ही दिवसभरात अगदी लवकर अभिषेक करावी, सेवा तुम्ही दिवसभरात कधी करू शकता. ज्यांच्या घरात फोटो आहे, फोटोला अभिषेक चालतो का नाही, मग अशा वेळेस काय करायचं, मग फोटो फक्त स्वच्छ पाण्याने किंवा जर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर त्यांनी महाराजांचा फोटो स्वच्छ साफ करून घ्यावा. त्याला पण तुम्ही हिना अत्तर लावायचं, फोटोला हिना अत्तर डायरेक्ट लावायचं नाही, एका कापसामध्ये घ्या, त्याला हिना अत्तर चोळा आणि नंतर महाराजांच्या मूर्तीला ते लावायचं. हिना अत्तर लावून झालं की महाराजांना अष्टगंध लावायचा, म्हणजे फोटोला. हे सगळं करत असताना ज्या काही सेवा तुम्ही अभिषेक करण्यासाठी करणार आहात ती सेवा सगळी महाराजांच्या फोटोसमोर बसूनही करायची आहे. मग आता मूर्तीने म्हणून सेवेला सुट्टी अजिबात नाही. महाराजांच्या फोटोसमोर बसून अगदी महाराजांना अष्टगंध किंवा फोटो स्वच्छ करणे किंवा महाराजांना अष्टगंध हिनातर हे करत असतानाही तुम्ही 16 वेळा पुरुषसुक्तम, एक वेळा श्रीसुक्तम प्राकृतमध्ये म्हणा, संस्कृतमध्ये म्हणा, तुम्हाला जसं येतं त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. एकदा पवमान सुक्तम आणि रामरक्षा 1 ते 9 ओव्यांपर्यंत तुम्हाला म्हणायची आहे. तिथे महाराजांसमोर बसून तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहे. आता सेवा करून झाल्यावर जर तुमच्याकडे हार असेल किंवा कुठलाही फूल असेल तर ते महाराजांना अर्पण करा. अर्थात आपण चाफ्याची फुलं महाराजांना अतिशय प्रिय आहे, ते भेटलं तर अतिशय उत्तम, किंवा पिवळ्या रंगाची फुलं महाराजांना आवडतात तर तुम्ही ते सुद्धा त्यांना अर्पण करू शकता. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही महाराजांना अर्पण करू शकता. शेवटी काय, भावभक्ती खूप महत्त्वाची आहे. या दिवशी अर्पण जेव्हा आपण महाराजांना अर्पण करतो, ताई तुम्ही कलश मांडणी करू शकते का? आता मी माझ्यावरून सांगते, खूप हाऊस, तर मग तुम्ही दुसरी ठिकाणी देवघरात मांडणी केली तरी चालेल किंवा दुसऱ्या ठिकाणी मांडणी केली, मग तिथे आता महाराजांचा प्रकट दिन हा खूप मोठा आपल्यासाठी दिवस असतो. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी म्हणजे महाराजांच्या उजव्या बाजूला, आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करू शकता. आता देवघरात जर असेल तर करायची गरज नाही, पण जर मी दुसरीकडे करणार आहे तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही कलशाची स्थापना करू शकता. ज्या पद्धतीने आपण स्थापना करत असतो त्या पद्धतीने कलशाची स्थापना आधी करावी. आणि मग जर तुम्ही दुसरीकडे करणार असेल तर गणपती बाप्पांच्या मूर्तीचा मान आधी आहे, महाराजांच्या मूर्तीच्या आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करावी. ओम गण गणपती नमः पाण्याने अभिषेक करावा 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा किंवा एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. दुसरीकडे मांडणी करणार असेल तर सांगते. तर हे तिथे करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, हळद कुंकू अक्षता अर्पण करावी. त्याच्याबरोबर दुर्वा असेल तर ते अर्पण करावे आणि नंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक, जो जी काही षडोपचार पूजा करायची असते ती तुम्हाला करायची आहे. मग हे करून झाल्यावर तुमच्याकडे पादुका असेल तर सांगते आहे, तर त्या पादुका पण तिथे ठेवा. तुम्ही महाराजांना फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आता अभिषेकाचा पाण्याचं काय करायचं तर बघा, फक्त पाणी जर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक करणार असेल तर ते पाणी थोडंसं काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल, आपण लोकांना बोलवतो प्रसादाला, त्यांना थोडं थोडं ते तीर्थ द्या, घरातल्याने ते सगळं तीर्थ घेऊ शकता किंवा तुळशीला सोडून दुसऱ्या झाडाला तुम्ही अर्पण करू शकता, कारण सेवा मोठी असते ना, मग जास्त तीर्थ येतं म्हणून म्हणते. या पद्धतीने आपल्याला महाराजांच्या प्रगट दिनाला महाराजांची पूजा करायची आहे. आता प्रगट दिन म्हटलं तर अन्नदान येतं. महाराजांना तेच, तू माणूस म्हणून काय आहे, तुझे कर्म काय आहे, कारण तुमचे कर्म, तुमचं मन तुमच्यापेक्षाही आधी स्वामी जाणत असतात. म्हणून ह्या दिवशी दान धर्म करणं प्रचंड महत्त्वाचं आहे. केंद्रात जाताना तुम्ही केळी घेऊन जा किंवा अगदी तुम्ही पेढे घेऊन जा किंवा तुम्हाला यथाशक्ती, अजिबात असं कंपल्सरी नाही आहे, यथाशक्ती तुम्ही दान करावा. केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन महाराजांना दान करावं. म्हणजे आपण इतके मोठे नाही की आपण महाराजांना दान करू शकतो, पण महाराज माझ्याकडनं फुल फुलाची पाकळी तुम्हाला या पद्धतीने एक सांगावं असं वाटतं. प्रकट दिनानिमित्त महाराजांच्या आपल्याला अक्कलकोटमध्ये पाणी वाटप करायचं आहे, कारण प्रचंड ऊन आहे, अक्कलकोटमध्ये तुफान गर्दी असणार आहे. तर माझ्याकडनं फुल ना फुलाची पाकळी मी देणार आहे. तुमची इच्छा असेल अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1 रुपया दिला तरी चालेल. आपल्याकडनं पाण्याच्या बाटल्या वाटप होणार आहे. जर तुमची इच्छा असेल, आपण दरवर्षी करत असतो, तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला नंबर सांगते, 9096, मी तुम्हाला इथे नंबर 9960, सॉरी 9960381248 हा नंबर इथे स्क्रीनवर फ्लॅश होत असेल, त्यांना संपर्क साधा. स्वप्नील दादा हा यांना म्हणजे दरवर्षी ही सेवा असते, काय म्हणतो आपण, सेवा असते त्याच्याकडनं, आणि त्याच्यामध्ये आपलाही खारीचा वाटा असावा. आपण तिथे जाऊन सेवा करू शकत नाही तर आपण अगदी 5 रुपये 10 रुपये जरी दिले तरी तुमच्याकडनं ती एका व्यक्तीला पाण्याची बाटली वाटप होईल. तुमची इच्छा असेल तर यथाशक्ती, कंपल्सरी नाही आहे, तर अगदी 5 रुपये 10 रुपये दिले तरी चालेल. त्याचा नंबर इथे फ्लॅश होत असेल, त्याला संपर्क साधावा, तो तुम्हाला सांगेल काय करायचं कसं करायचं. आणि अर्थात तो व्हिडिओ पण दाखवतो की आपल्याकडनं इतकं इतकं पाणी वाटप झालेलं आहे, सगळ्यांना तो व्हिडिओ जातो. आणि आपल्याकडनंही फुल फुलाची पाकळी दरवर्षी आपण करत असतो. या वर्षी सुद्धा पाणी वाटप आहे. कुठे आहे ते, तर मंदिराच्या बाहेर जे लोक आपण दर्शनाच्या रांगेत लागतो ना तिथे तर ते पाणी वाटप असणार आहे. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या संकल्पनेमध्ये सुद्धा भाग घेऊ शकता. आता हे झालं, ताई जवळ मंदिर नाही आहे तर मग काय करायचं, मग तुम्ही दत्त मंदिरात गेला तरीच चालेल, स्वामी समर्थ मंदिरात गेला, मठात गेला, केंद्रात गेला तरी चालेल. ह्या दिवशी मात्र केंद्रात जायला विसरू नका, मठात जायला विसरू नका, कारण हा कृतज्ञता व्यक्त, आजच्या दिवशी तरी कृपया काही मागू नका, हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. बऱ्याच वेळा असं होतं, एवढे पारायण केले, रोज केंद्रात जातो, आरत्या करते, हे करते, ते करते, माझ्या मनासारखंच होत नाही. जेव्हा आपण केंद्रात जातो, मठात जातो, मंदिरात जातो, तुम्हाला काय हवं आहे याच्याशी महाराजांना काहीही घेणं देणं नाही. आपल्यासाठी जे योग्य आहे, आपल्यासाठी जे चांगलं आहे ते मिळणार. योग्य वेळ आल्याशिवाय कोणाला काही मिळत नाही. एखाद्याला खूप काही देता महाराज साथ देत नाही, आपल्याला ते नको, आपल्याला महाराजांची साथ हवी आहे. म्हणून तुमच्यासाठी आज मला काहीतरी वाटतं की मला हे हवं आहे, पण येणाऱ्या 10 वर्षात त्याच्यातून जर मला त्रास होत असेल तर ती गोष्ट महाराज मला देणारच नाही. मी कितीही पारायण करा किंवा किती पण डोकं आपटा, माझ्याकडनं ते होऊन म्हणजे महाराज मला ते देणारच नाही. म्हणून तुम्ही जे काही करता माझ्यासाठी चांगलंच करणार आहेत, हीच सद्भावना असावी. आणि ह्या दिवशी अर्थात नारळ खडी साखर जर तुम्ही केंद्रात घेऊन गेलात आणि महाराजांना विनंती केली की जे काही दिलं महाराज धन्यवाद. खरं सांगते, आपण खूप भाग्यवान आहोत की दुसऱ्या इतके दुःख नाही आहे आपल्याला, आपण त्याच्यासाठी, कारण प्रकट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. महाराज जर आपल्या आयुष्यात नसते तर आयुष्य किती मोठं प्रश्नचिन्ह झालं असं तुम्ही विचार करा. आयुष्य पूर्ण आपलं रिकामं असतं, सगळं असूनही आपल्या आपल्या आयुष्यामध्ये एक ते रिकामं एक घर असतं आपलं, की हा महाराज नाही आहे. आज महाराज आहेत म्हणून आपण सगळेजण सुखरूप आहोत, शांततेत आयुष्य जगत आहोत, सगळं चांगलं हळूहळू घडत आहे. एका वेळेस सगळंच काही मिळत नाही, त्या गोष्टीला वेळ लागतोच, पण महाराजांची साथ असल्यावर सगळं चांगलं होतं.
तर ह्या पद्धतीने आपल्याला प्रगट दिन साजरी करायचा आहे. आता मोठा प्रश्न, 21 दिवसाचं पारायण, 11 दिवसाचं पारायण याची समाप्ती कशी करायची? तर बघा, समाप्ती म्हणजेच खूप काही गोडधोड सागर संगीत नाही. ह्या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा किंवा सेवा काय करायची याबद्दल मी नंतर सांगेल. आत्ता फक्त सांगायचं आहे की 21 दिवसाचं पारायण अगदी ते 31 तारखेला, 1 तारखेला गेलं, 2 तारखेला गेलं तरी हरकत नाही. लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. पण अगदी जरी लेट झालं किंवा मासिक धर्म काही अडचणी असतात, 2-3 दिवस लेट झालं तरी हरकत नाही. उद्यापन काय करायचं, याला कुठलंही उद्यापन नाही मैत्रिणींनो. फक्त 21 पारायण झाले, जो काही गोडाचा नैवेद्य करणार आहात तो महाराजांना दाखवायचा. धन्यवाद. अडचणी असणार आहे त्या संपणार कधीच नाही, पण फक्त प्रगट दिन कृतज्ञता की महाराज तुम्ही माझ्या आयुष्यात आले आणि तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकारलं, हे आपलं परमभाग्य आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की महाराजांच्या सेवेत आपण आलो आणि त्यांनी आणलं, आपण नाही. कोणाला सेवेत आणायचं, कोणाकडनं किती सेवा करून घ्यायची, हे सगळं त्यांनी नियोजन केलेलं आहे. करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही. म्हणून म्हणत असतो आपण की महाराज म्हणजे सगळं चांगलं आहे आपल्या लाईफमध्ये. तर हा प्रगट दिन अतिशय आपल्याला छान पद्धतीने एकदम आनंदात साजरी करायचा आहे. अर्थात मूर्ती असेल तर नवीन वस्त्र महाराजांना घालावं किंवा तुमच्याकडे तेच असेल तरी घालू शकता. पण आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो, तर महाराजांना एक वस्त्र जवळपासच्या दुकानात किंवा कुठे पण तुम्हाला भेटलं तर आवर्जून छानपैकी महाराजांना वस्त्र घ्या आणि छानपैकी प्रगट दिन साजरी करा. सेवा काय करायची, कारण व्हिडिओ खूप मोठा झालाय, सेवा काय करायची आहे याबद्दल आपण नंतर माहिती घेऊया. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.